नमस्कार, मी प्रीती, priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज पुन्हा घेऊन आलेली आहे काही tips and tricks जे आपले कठीणातले कठीण काम अगदी सहजाने सोपे करेल आणि या टिप्समुळे आपले जे अवघड वाटणारे काम आहे ते ते सुद्धा खूप असे लवकरात लवकर होतील. तर इथे बघा, जी आपली पहिली टिप्स आहे ती आहे अशा तांदूळाबद्दल. आपण घरी दरवर्ष दरवर्षी किंवा दर महिन्याला एका दमाने किंवा दर महिन्याच्या महिन्याला आपण असे तांदूळ किंवा गहू म्हणा, ज्वारी म्हणा, डाळ वगैरे असे आणून ठेवतो. पण काय होतं की याच्यात आपण जर लक्ष दिलं नाही तर याच्यामध्ये सोंडे, अळ्या असे होण्याची शक्यता असते व आपले तांदूळ म्हणा किंवा गहू हे खराब होते. तेव्हा आपण इथे फक्त एक चम्मचभर मीठ घालून आपण याला मिक्स करून ठेवणार आहे. आता बघा, हे मीठ मिक्स केल्यानंतर तुम्ही याला एक महिनाच नाही, एक वर्ष जरी वापरलं किंवा थोड्याशाच तांदूळात नाही, एक पोत्याभर तांदळामध्ये जरी हे मीठ लावून ठेवलं तर हे तांदूळ बिलकुल खराब होत नाही. ही टिप्स नक्की यूज करा आणि तुम्हाला माझी ही पहिली टिप्स कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. दुसरी जी टिप्स आहे ती आहे अशा कांद्याबद्दल. आपण जेव्हा कांदा चिरायला जातो तेव्हा काय होतं की कांदा चिरता चिरता आपल्या डोळ्यात पाणी येतं, म्हणून आपल्याला कांदा चिरणं हे नको नकोसं वाटतं. म्हणून इथं बघा, छान अशी टिप्स तुम्हाला सांगते. आपल्याला सगळ्यात पहिले कांद्यावरचं जे साल आहे ते पूर्णतः काढून घ्यायचं आहे. कांद्यावरचं साल काढल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याकडे आपल्याला एका वाट्यात पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतल्यानंतर आपल्याला या कांद्याला अशी एक चीर पाडून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता, मी ज्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याचप्रमाणे आपल्याला याला मधोमध असं कट करून घ्यायचं आहे. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बघा, असं पाण्यात टाकलं की आता आपल्याला हे हा कांदा काढून घ्यायचा आहे आणि काढल्यानंतर याला आपल्याला कापायचा आहे. तुमच्या लक्षात येईल की आपल्या डोळ्यात बिलकुलच पाणी येणार नाही व आपला कांदाही हा झटपट कापला जातील. आता बघा, मला लांबट कांदा हवा होता म्हणून मी असा लांबट कापला. तुम्हाला ज्या आकाराचा कांदा हवा आहे त्या आकाराचा तुम्ही इथं चिरू शकता, भाजीसाठी चिरू शकता किंवा सलाद वगैरे करायची असेल तेव्हाही चिरू शकता. नक्की ट्राय करा आणि दुसरी टिप्ससुद्धा कशी वाटली कमेंट करून कळवायला विसरू नका. इथे माझी तिसरी टिप्स आहे अशा पॉलिथिनबद्दल. आपल्या घरी काहीही भाजीपाला आपण आणायला गेलो किंवा काही पण आणायला गेलो तर अशा पॉलिथिन आपल्या घरी येतातच. आपण कितीही म्हटलं की आपण पन्नीचा किंवा पॉलिथिनचा वापर करायचा नाही, पण काय होतं की पॉलिथिन हे घरी येते तेव्हा आपण याचा छान असा घरी यूज करू शकतो. जेव्हाही आपण कांदा चिरायला जाऊ किंवा भाजीपाला जर चिरायचा असेल तेव्हा असा खाली न टाकता याला अशा एखाद्या टोपलीमध्ये पसरवून याच्यामध्ये आपण भाजीपालाचे जे देठं असते किंवा कोणताही आपण कांदे चिरा, टमाटर चिरा, काहीही चिरा, त्याचे जे साल असतात किंवा जे त्याचा कचरा असतो तो असा या पन्नीत आपण टाकून देऊ शकतो. आणि याने काय होईल की एक आपलं घरच्या घरी छान असं टाकाऊपासून टिकाऊ आपण इथे यूज करू शकतो आणि हा कचरा.
गाई वगैरेला जर खाण्याच्या योग्य असेल तर त्यालाही टाकू शकतो किंवा जर कचरा पेटी आहे आपल्या आजूबाजूला कुठे असेल तर त्याच्यातही या पन्नीद्वारे नेऊन टाकू शकतो. याने काय होईल की आपल्या घरात कुठेच असा कचरा होणार नाही किंवा आपण चिरताना जो कचरा आपला फैलतो तोही फैलणार नाही. नक्की मला कमेंट करून कळवा की तुम्हाला ही तिसरी टिप्ससुद्धा कशी वाटली. तर इथे बघा चौथी जी टिप्स आहे ती आहे पोळी करण्याबद्दल. आता बरेच वेळा काय होतं, कधीकधी आपल्या हाताला लागतं किंवा आपल्याला बरं नसतं तेव्हा आपल्या चपात्या करणं हे जीवावर येतं किंवा महिला जर गावात नसतील तर पुरुषांना हे चपात्या करणं हे काम खूप असं अवघड वाटतं. तेव्हा आपण छान अशी इथे एक टिप्स वापरून कठीण वाटणाऱ्या ज्या चपात्या आहेत त्या सहज करू शकतो. आपल्याला काय करायचं आहे, इथे कणिक घ्यायची आहे, कणकीमध्ये थोडं मीठ थोडं तेल घालून याला पातळ असं भिजून घ्यायचं आहे. आता बघा आपल्याला थोडं थोडं पाणी घालून याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे गोळे बनणार नाही. तर आता ज्या प्रकारे मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत आहे त्याच प्रकारे आपल्याला हे कणिक भिजवून घ्यायचे आहे. आता बघा इथे आपली कणिक छान अशी भिजून झालेली आहे. आता याला थोडी अशी घट्ट वाटत आहे म्हणून आणखी थोडं पाणी घालून याला आपण छान असं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपल्याला पाच ते दहा मिनटं हे कणिक अशीच ठेवून द्यायची आहे, जेणेकरून काय होईल की कणिक ही छान भिजेल. तेव्हा आता इथे आपली कणिक भिजून तयार आहे. आता आपल्याला इथे घ्यायचा आहे एक डोशाचा तवा. आता बघा साधा तवा असेल तरी चालेल, पण साध्या तव्यावर जसं पाहिजे तशा ह्या चपात्या जमत नाही, म्हणून इथं आपल्याला घ्यायचा आहे डोस्याचा तवा. डोस्याचा तवा हा आपल्याला मंद आचेवर गरम करायला ठेवायचा आहे. इथे बघा एक टिप्स आणखी लक्षात घ्या, याला आपल्याला एकदम पावरवर ठेवायचं नाही, आपल्याला कमी पावरवरच हे काम करायचं आहे. थोडं मंद आचेवर गरम झाली की आपल्याला एका वाटीने हे जे पीठ आहे हे असं याच्यावर टाकून घ्यायचं आहे आणि अलगद असं फैलून घ्यायचं आहे आणि मंद आचेवरच याला एका साईडनं शिजू द्यायचं आहे. तुमच्या लक्षात येईल की अगदी पाच मिनिटात ही जी चपाती आहे ही वरून शिजत येते. इथे बघू शकता वरच्या भागाने शिजल्यानंतर आपल्याला हिला पलटून घ्यायची आहे. अगदी झटपट ही चपाती बनते, कोणीही करू शकते. लहान मुलगा जरी घरी असेल आणि त्याला जरी तुम्ही म्हटलं की बाळा ही चपाती अशा पद्धतीने बनवतो, तोही बनवू शकतो. आता बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला ही चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. नक्की ट्राय करा. आणि इथे बघा आपली चपाती छान अशी फुगलेली आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार. धन्यवाद.